नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
डॉक्टर प्रतापराव दिघावकर सरांनी अनेक विवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहून वधूवरांना शुभाशीर्वाद दिलेत. वर चिरंजीव निखिल, चिरंजीव सौका यांचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक 5/1/2024 रोजी राजेंद्र माधवराव पाटील जाधव यांचे चिरंजीव निखिल पाटील, भाजपाचे युवा कार्यकर्ते, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक, वधू चिरंजीव सौका तेजस्विनी अरुण हरी पवार, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक यांची सुकन्या यांचा विवाह दिनांक 5/1/2024 रोजी माडी मंगल कार्यालय, भवानी चौक, संगमेश्वर, मालेगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. प्रमुख अतिथी शेतकऱ्यांचे कैवारी माननीय डॉक्टर प्रतापराव दिघावकर साहेब, नमो चषक भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र, माननीय सदस्य महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी डॉक्टर दिघावकर साहेब यांनी वधूवरांना शुभ आशीर्वाद दिले व शिवाजी महाराज यांच्या आरतीने विवाह सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. उपस्थित अनेक मान्यवर, राजकीय नेते, आजी माजी शासकीय अधिकारी कर्मचारी, हरिभक्त पारायण, शेतकरी कुटुंब, मित्रपरिवार विवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी शरद बच्छाव, मालेगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.